अशी दाळ बट्टी बनवायची, तर मग चला पूर्ण व्हिडिओ बघूया. हाय, तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. आपण आज मस्त छान असा दाळबट्टीचा बेत करणार आहे. तर दाळबट्टीसाठी काय काय लागणार आहे तुम्हाला मी ते दाखवते. आणि खूप झटपट होणारी दाळबट्टी आहे, मस्त होते अगदी अगदी चवीला पण भारी होते. तर हे बघा, मी कुकरमध्ये 1.5 तांब्या पाणी घातलेले उकळ घ्यायला आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक पळी तेल घातले, म्हणजे जे आपल्याला डाळ घालायची याची तुवरची ती पटकन शिजलं जाते ते तेल घातल्यामुळं. तर हे बघा, एक वाटी डाळ घेतलेली मी तुरीची शिजायला, कारण दाळबट्टीचं जे वरण असतं ते जास्त घट्ट नाही, तर थोडंसं पतलं वरण छान लागतं दाळबट्टीसोबत खायला. कारण बट्टी चुरायला जर म्हणलं तर थोडी पतलं जर वरण असतं तर छान लागतं. तर हे बघा, छान असं एक वाटी डाळ घेतलेली मी आणि मस्त 2 पाण्याने धुवून घेणार आहे तिला मी आता. तर हे बघा, डाळ धुवून घेते तोपर्यंत मस्त आता हे कुकरमध्ये जे पाणी घातलं होतं मी त्याला छान उकळ आलेली. आता आपण ही पूर्ण डाळ आता याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर एक वाटी डाळ आहे आणि मी 1.5 तांब्या पाणी घातलेले. तर एवढ्या याच्यामध्ये छान अशी मस्त शिजून निघते डाळ. तर हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळदी घालून घेणार आहे. तर बघा, चिमूटभर हळद घेतलेली मी आणि आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान डाळीमध्ये शिजून निघते ते बघा. आता आपण याला कुकरला झाकण लावून ठेवून 2-4 शिट्ट्या काढून घेणार आहे डाळीतल्या. तर बघा, छान अशी मस्त उकळ आली याला. आता आपण त्याला झाकण लावून घेऊ आणि डाळ शिजायला ठेवणार आहे. तोपर्यंत मी बट्टीचं घेते करायला. तर हे बघा, हे जे बट्टीचं पीठ घेतलेलं आहे मी, डाळ शिजायला घातलेली आहे आता. आता हे जे बट्टीचं पीठ आहे त्याच्यामध्ये मका आहे आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि गावरान गहू आहेत. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहेत बघा आता. आणि हे 6-7 माणसाचं जेवण बनवते मी, त्याच्यामध्ये खूप सारं घेतले त्यामुळं. आता हा ओवा आहे, आपल्याला हा ओवा थोडासा याच्यामध्ये 2 चम्मच असं छान असं घेऊन मस्त हेच करून घालायचा आहे. तर बघा, हा ओवा जो आहे मी तो अंदाजेच घालते, तर 2 चम्मच सहज आहे हा ओवा. तर बघा मस्त. आणि हे जे तेल आहे तर मी गरम करून घेतलं होतं. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये पूर्णपणे असं छान, कारण तेल जर घातल्यानंतर ना बट्टी छान अशी खुरपूस लागते बघा तळल्याच्या नंतर. बघा पूर्ण घालून घेतलंय मी. आणि हे जे थोडंसं आहे तर बट्टी शिजताना मी टाकणार आहे त्या पाण्यामध्ये. तर बघा आता आपण हे मिक्स करून घेऊ छान असं. त्याच्यामध्ये मका आणि हरभऱ्याची डाळ घातलेली मी दळण आणतानीच, खूप छान लागते बघा खायला हे. मस्त हातात मिक्स करून घेऊ आपण छान असं. बघू शकता तेल असं छान असं मिक्स करायचं आपल्याला याच्यामध्ये पूर्णपणे. आणि गिरणीत दळायला गेल्याच्या नंतर बट्टीचा भरडा असं म्हणावं लागतं याला, बट्टीचं दळण द्या म्हणून. तर हे बघा छान असं दळण भेटते बट्टीचं. आपण जर असं घरीच दळून आणलं ना तर छान बट्टी होती बघा त्याची, खायला मस्त लागते. खूप छान असं मिक्स केलंय मी आता हे पूर्णपणे. आता आपल्याला हे छान असं मळून घ्यायचंय. तर हे बघा मिक्स करून घेतलं होतं मी. आता पाणी घालून याला छान असं मळून घेणार आहे. आणि दाळबट्टीचं जे पीठ आहे आपल्याला खूप पातळ नाही मळायचं, तुम्हाला दाखवते मी कसं मळून घ्यायचं आहे. तर खूप लवकर होती दाळबट्टी, फार झंझट नाही याची करायची. छान असे पाहुणे आल्यावर पण तुम्ही करू शकता, मस्त लागते खायला कोशिंबिरी दाळबट्टी. तर याचं वरण तर खूप छान लागतंय मस्त खायला, पण खूप सोपं पण आहे करायला. तर मी आता डाळ घातलेली शिजायला, पण आता हे मस्त छान असं मळून घेऊ. थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप दाखवले आता हे. हे जाडसर याचा रवा म्हणजे रवाळ पीठ असल्यामुळे पटकन मळल्या जात नाही बघा. हे पाणी थोडंसं हळूहळू टाकावं लागतं याच्यामध्ये. तर हे बघा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचंय. खूप पातळ पण नाही आणि खूप असं घट्ट पण नाही. तर बघा छान असं पीठ मळून झालंय. आता थोडा स्किप केला होता मी व्हिडिओ बनवताना. तर हे बघा छान आता मस्त मळून झाले. तुम्ही असं मस्त ह्याच अशा पद्धतीमध्ये मळू शकता. आणि आपल्याला त्याचे जे आहेत छान असे लाडू बनवून घ्यायचे आहेत, असे गोळे करून घ्यायचे आहेत, लाडूच म्हणून सॉरी, असे लाडू गोळे करून घ्यायचे आहेत. आणि तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला याचे गोळे बनवायचे आहेत. बघा तुम्ही याच्यापेक्षा छोटे बनवू शकता आणि याच्यापेक्षा थोडेसे मोठे पण बनवू शकता. तर या पद्धतीमध्ये मी सगळे आता गोळे करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी. पाणी ठेवलेलं आहे उकळायला मी आता.
तर हे बघा, अशा प्रकारे बनवा तुम्ही. आता मी तुम्हाला तर हे बघा, पहिले मी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. तर याच्यामध्ये मी भरपूर प्रमाणामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण हे जे दाळबट्टीचे आपल्याला हे बनवायचे, गोळे बनवायचे, त्याच्यामध्ये ते छान असे मस्त डुबले गेले पाहिजे. आपल्याला इतपत पाणी घालायचं आहे. तर याच्यामध्ये मी मीठ काही नाही घातलेलं, साधं पाणी आहे. आता त्याला छान असे उकळ आल्याच्या नंतर आपल्याला जे बनवलेले गोळे आहेत त्याच्यामध्ये पूर्ण सोडायचे शिजेपर्यंत. तर हे बघा, छान असे मस्त बनवते मी पहिले. आणि आपल्याला याच्यामध्ये थोडंसं जे मी गरम केलेलं तेल उरलं होतं ते घालायचं आहे, म्हणजे ते जे गोळे बनवले ते खाली चिटकले जाणार नाही. तर बघा, छान अशी उकळी येईपर्यंत मी इकडं तयारी करून घेणार आहे. खूप छान लागते बघा चवीला खायला ही दाळबट्टी, मस्त लागते खायला एकदम. आणि बघा, छान अशी उकळ आली आता पाण्याला. आपल्याला मस्त असे छान उकळ फुटल्याच्या नंतर हे सोडायचे त्याच्यामध्ये. आणि हे जे बनवलेलं हे जे पीठ मळलं आहे मी, तर हे 6-7 माणसाचे समजा जेवणाचं पीठ आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं. त्याच्यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे छान अशी बट्टी मस्त क्रिस्पी होती. बघा, तुम्हाला दाखवते मी झाल्याच्या नंतर. तर हे बघू शकता, छान असे गोळे तयार करून घेतलेत मी. आणि याच्या आकारावर काही डिपेंड नसते, आपल्याला हवे तसं आपण याचे आकार बनवू शकतो, कारण याच्यानंतर शिजल्याच्या नंतर आपल्याला कटच करावं लागतंय. तर आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी. आता हे जेवढे बनवले तेवढे त्या पाण्यामध्ये सोडणार आहे. आणि खूप मस्त लागते चवीला, एकदम भारी. त्याच्यासोबत कोशिंबिरी, ठेचा, कांदा, लिंबू असलं तर मस्त छान असा बेत तयार होतोय दाळबट्टीचा. तर हे बघा, आता आपण याला एक एक करून असं छान सोडणार आहे त्याच्यामध्ये, चिकटणार पण नाहीत आणि मस्त शिजल्या पण जातील खाली. हे बघा, आणि पाणी मी इतपत घातलं याच्यामध्ये, जेणेकरून हे जे मी सोडणार आहे एवढे गोळे हे छान असे त्याच्यामध्ये पोहले गेले पाहिजे. तर बघू शकता, छान डुबल्या गेले त्याच्यामध्ये ते पूर्णपणे. म्हणजे असे छान डुबल्या गेल्याच्या नंतर ते छान शिजलं जातात बघा पाण्यामध्ये याच्यामुळं. तर हे बघा, पूर्णपणे सोडून दिलेत मी. आणि आपल्याला आता फुल गॅसवर थोडं 5 मिनटं ठेवायचं आहे, अशी झाकून ठेवून, आणि मग नंतर मंद गॅस करायचा आहे. तोपर्यंत मी डाळीची तयारी करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपल्याला त्याला छान उकळ आलेली होती. आता अधूनमधून थोडं चेक करायचं आहे. तर याला छान अशी उकळ येऊन दिली होती मी आणि कमी गॅसवर ठेवलेले आहे, म्हणजे कमी गॅसवर छान असे जे टाकलेले आहेत मी मस्त शिजले जातात बघा. आता आपल्याला असं छान शिजून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनटं अजून. आणि झाकणी ठेवून घेते मी. झाकणी ठेवल्याच्या नंतर लगेच शिजलं जाते. आणि तुम्हाला मी वरणाच्या फोडणीसाठी, डाळीच्या फोडणीसाठी काय काय घेतलं आहे ते दाखवणार आहे.
तर हे बघू शकता, 2 टमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत मी फोडणीसाठी. 3 कांदे मी उभे कट करून घेतलेत एकदम छान असे बारीक. आणि कढीपत्ता आहे, याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक. तर हे जे आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला खलबत्त्यामध्ये याचा ठेचा काढून घ्यायचा आहे. आणि इकडे बघा खूप सारी कोथिंबीर घेतलेली आणि फोडणीसाठी आपल्याला थोडीशी जिरी आणि मोहरी वापरायची आहे. आणि सुके मसाले दाखवते मी तुम्हाला काय काय आहेत. तर हे बघा, सुक्या मसाल्यामध्ये 2 चम्मच धना पावडर आहे, 2 चम्मच सांबर मसाला आहे आणि 3 ते 4 चम्मच लाल मिरची पावडर आहे. तर तुम्ही म्हणता की डाळीमध्ये सांबर मसाला घालतात का, म्हणजे दाळबट्टीच्या, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, सांबर मसाला घालून बघा, खूप सुंदर असे छान वरण होतं याचं दाळबट्टीचं. आणि मी फुल गॅरंटीनं सांगू शकते तुम्हाला खूप छान होते म्हणून. आता बघा हे सुके मसाले आहेत. आता मी डाळ शिजली का कुकरला लावलेली मी ती बघून घेते आधी. तर हे बघा डाळ अशी छान मस्त शिजल्या गेली आहे बघा, 3 ते 4 शिट्ट्यामध्ये खूप मस्त शिजल्या गेली आहे. अगदी तिचं काय म्हणतात ना बेसनच तयार झाले. आणि आपल्याला डाळ अशीच पाहिजे होती डाळीसाठी, थोडीशी घट्ट पण होते, म्हणजे असे जास्त हे वाटत नाही. आता आपल्याला हिला छान अशी हटवायची गरज पडणार नाही, तिला फेटायची गरज नाही पडणार, कारण कुकरमध्ये छान फेटल्या गेली ती. आता आपण हिला फोडणी देणार आहे. तर हे बघा लसणाचा, अद्रकचा आणि थोडी हिरवी मिरची याचा छान असा ठेचा काढून घेतला आहे. आणि आपल्याला असंच आदरबदर ठेचा काढून घ्यायचा आहे. आता मी वरणाला फोडणी देणार आहे ते दाखवते तुम्हाला. तर हे बघा छान असे वरणाला फोडणी द्यायला घेतली मी. तर पातेलं ठेवलं होतं आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर ह्या पळीनं मी आज तेल घातलेलं आहे वरणासाठी. तर ह्या अशा पळ्या 3 घातलेल्या आहेत मी याच्यामध्ये. मोठी पळी बघा थोडीशी, कारण तेलाची पळी नाही, तर अशा पळ्या मी 3 घातल्यात. आता आपल्याला सगळ्यात पहिले जिरा मोहरीची फोडणी द्यायची, 1 चम्मच जिरं आणि 1 चम्मच मोहरी. तर तेल गरम झाले का बघते मी पहिले. तर हे बघा छान असं गरम तेल झाले. आता आपण याच्यामध्ये पहिले जिरं घालू आणि छान मस्त जिरं तडतडल्याच्या नंतर 1 चम्मच मोहरी घालायची. तर बघा हे पण दोन्ही पण छान असे आता तडतडले गेलेत. आपण याच्यामध्ये 2-3 उभ्या कट करून मिरची घालून घेऊ बस. आणि आता आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. छान तडतडले गेले सगळं. बघा मस्त कांदा घातलाय मी आता. आणि कांदा जो आहे छानच आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे मस्त एकदम. तर हे वरण इतकं छान होतंय ना, तर आपण दाळबट्टी सोडून नुसतं वरण पिऊ इतकं भारी वरण होतंय. तुम्ही एकदा घरी 100% असा ते सोहान याचा मसाला घालून करून बघा, सांबर मसाला, आणि ह्याच पद्धतीमध्ये करून बघा तुम्हाला, कारण मी स्टेप बाय स्टेप दाखवलेले.
तर हे बघा, छान असं फ्राय व्हायला लागलाय कांदा. मस्त कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा, छान असा मस्त कांदा फ्राय झालाय आता. हे बघा, बघू शकता तुम्ही कांदा किती सुंदर फ्राय झालाय. आपल्याला इतपत कांदा फ्राय करायचा आहे. आता लास्ट याच्यामध्ये, लास्टच मध्ये सॉरी, आता आपल्याला याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, कारण कढीपत्ता याच्यामध्ये छान असा खूप हे नाही करून घ्यायचा, म्हणजे त्याचा छान वास येतो बघा डाळीमध्ये. तर बघू शकता, हे घातल्याच्या नंतर आपल्याला सुके मसाले मी तुम्हाला जे दाखवले होते ते घालणार आहे. तर बघा, आणि मस्त मिक्स करून घ्यायचे. आता लगेच आपल्याला याच्यामध्ये जो ठेचा केला होता तो घालायचा आहे, म्हणजे छान लसूण आणि अद्रक ते छान याच्यामध्ये फ्राय होते बघा. आणि मस्त थोडंसं 2 मिनटं असंच कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, छान असं भाजलं गेलं आता हे सगळं एकत्र. 5 मिनटं छान असं कमी गॅसवर भाजलेलं आहे मी पूर्ण. तर हे बघू शकता, मस्त असं छान फ्राय झालाय कांदा ते सगळं. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ, कारण टोमॅटो आपल्याला सगळ्यात लास्ट घालायचा आहे. तो पटकन नरम होतो. आणि हे पण मस्त असं 2-3 मिनटं फ्राय करायचं आहे आपल्याला. छान असं फ्राय करून घेणार आहे मी आता हे. आणि ही जी डाळ आहे दाळ बट्टीची, तर याच्यामध्ये मी पाणी जे घालणार आहे, तर जे बट्टीला शिजायला घातलेलं पाणी होतं ते पाणी मी याच्यात घालणार आहे, कारण बट्टीला शिजायला घातलेलं जे पाणी असतं ना त्याने अजून छान या डाळीची चव मस्त अशी वाढते बघा. तर हे बघू शकता तुम्ही, छान अशी बट्टी पण शिजत आलेली आहे. हे बघा, शिजली, ऑलमोस्ट शिजतच आली, छान अशी शिजल्या गेली आहे. तर हे बघा, छान अशी शिजल्या गेली बट्टी पण. आता आपण हे मस्त हे पूर्ण गोळे काढून घेणार आहोत बाहेर. तोपर्यंत मसाला इकडं डाळीचा छान असा फ्राय होतोय. हे गोळे मी प्लेटीमध्ये काढून घेते. तर हे बघा, छान असा मसाला फ्राय झालाय. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घेऊ. व्हिडिओ खूप लॉंग व्हायला लागलाय, पण तुम्हाला दाखवणं गरजेचं झालेलं आहे ते पूर्ण स्टेप बाय स्टेप. हे बघा, मस्त मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला याच्यामध्ये जे बट्टीचं पाणी आहे ना ते घालायचं आहे बघा.
याच्यामध्ये बट्टीचं पाणी घालून घेते आणि मी याच्यामध्ये थोडीशी चिंच घातलेली, म्हणजे छान आंबट गोड असं थोडंसं चिंच घातली, म्हणजे असं मस्त आंबट वरण भारी लागतंय खायला. तर बघू शकता छान असं वरण झालेलं आहे. आणि एक उकळ आल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅसवर ठेवायचं आहे ते. आणि हे जे बट्टीचं पाणी ना, याने थोडंसं घट्टपणा पण येतो बघा वरणाला. हे बघा, हे बट्टीचंच पाणी घातलेलं मी. अच्छा, आणि उकळ आल्यावर थोडंसं मीठ जर कमी असेल, कारण मी शिजताना मीठ घातलं होतं, तर मीठ कमी असेल तर त्यात मी मीठ घालून घेणार आहे. झाकणी ठेवून देते मी आता. तर हे बघा मस्त छान असं उकळ येते आता वरणाला. उकळ आल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे छान अशी ती पण शिजल्या जाते बघा त्याच्यामध्ये. तर हे बघा पूर्णपणे मी गोळे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामधला एक असा छान कट करून घ्या, असे कट करून घ्यायचे, तुम्हाला दाखवते मी कसे कट करायचे. तर आता याची साईज जी आहे तुम्ही ठरवू शकता तुम्हाला कसे कट करायचे. मी तर दोन भाग करून फक्त याचे छान असे चार भाग करणार आहे. बघा मस्त शिजलेत आतमध्येपर्यंत. आता छान असे गरम गरमच कट करून घेणार आहे मी आता. बघू शकता असे चार भाग केलेले आहेत मी आणि आता तळायला घेणार आहे. तर बघा कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं मी आणि खूप सारं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे एक सोबत खूप सारे छान असे बट्टी तळल्या जाते आणि मस्त छान फ्राय पण होते बघा त्याच्यामध्ये. गरम झालं तेल की आपण टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये बट्टी. तर बघा छान असं तेल गरम झालंय मस्त. आता आपण याच्यामध्ये बट्टी सोडून देऊ. आणि मी सुरुवातीला फुल गॅस केला होता तेल गरम करायला. आता 2 मिनिटं असंच फुल गॅस ठेवणार आहे मी बट्टी सोडल्याच्या नंतर आणि मग कमी गॅसवर त्याला छान असं फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता पूर्णपणे असे मी दोन गोळे कापले होते एक सोबतच छान असे लय खूप मोठं तेल टाकल्याच्या नंतर तळले जाते ते बघा. आता कमी गॅसवर आपल्याला छान अशी तळून घ्यायची. तर इकडे बघू शकता छान असं वरण रेडी झालेलं आहे. आता याला मी मस्त बंद करून कमी गॅस केलेला आहे. थोडंसं ठेवणार आहे 5 मिनटं, जोपर्यंत बट्टी तळल्या जात नाही तोपर्यंत, कारण ऑलमोस्ट म्हणजे रेडीच आहे ते, झालेलंच आहे बघा. छान असं बघू शकता खूप सुंदर वरण झालेलं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही बघा वरण बघा, चुरून खाता येईल बट्टीसोबत असं वरण झालंय.
तर हे बघा, छान अशा फ्राय व्हायला लागल्यात. आता कलर चेंज व्हायला चालू झाला आहे. तर थोडंसं फुल गॅस करून मी याला मस्त छान असं भाजून घेणार आहे. जोपर्यंत बट्टी छान अशी भाजल्या जात नाही तोपर्यंत खायला पण तिची टेस्ट येत नाही मस्त. तर हे बघा, खूप सारं तेल टाकल्याच्या नंतर छान पोहल्या जातात ते आणि पण छान तळल्या पण जातात. तर हे बघा, छान अशी खुरपूस तळल्या गेलेली आहे. आता मस्त दाळ बट्टी बघू शकता तुम्ही, मस्त रेडी झालेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे बघू शकता, छान अशी दाळबट्टी रेडी झालेली. वरण, दाळबट्टी, बट्टी, कांदा, लिंबू आणि कोशिंबीर. तर कोशिंबीरचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर ते व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.